पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. मुलीवर लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणी भाजपा नेत्या चित्रा वाघ, आमदार सुलभा गायकवाड, भाजपा जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी आणि भाजपा पदाधिकाऱ्यांनी कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये भेट दिली. याआधी त्यांनी पीडित मुलीच्या घरी भेट देत कुटुंबियांची विचारपूस करत सांत्वन केलं. तसेच आसपासच्या नागरिकांशी देखील संवाद साधला. कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्याकडून या प्रकरणाची त्यांनी माहिती घेतली. तसेच या गुन्ह्यात आरोपींना कठोर शिक्षा करण्याच्या सूचना केल्या. यावेळी पत्रकारांशी बोलताना चित्रा वाघ यांनी सांगितलं की माणुसकीला काळीमा फासणारी घटना असून या नराधमाला फाशीच होणार, यासाठी पाठपुरावा करणार आहोत. पक्ष म्हणून नाही तर माणुसकी म्हणून सोबत आहोत. अशा नराधमांचा चौरंगा करायला हवा. असं विकृत लांडगे समाजात फिरत आहेत, त्यांना ठेचायची जबाबदारी आपली आहे. आरोपीला मदत करणाऱ्या बायकोला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अशी विकृती मोडीत काढल्याशिवाय गप्प बसणार नाही. या आधीच्या गुन्ह्यात आरोपीने मनोरुग्णाचं सर्टिफिकेट सादर केल्याने तो सुटला होता. मात्र आता तो यातून सुटणार नसून त्याला फाशीच होणार असल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलंय. एक आई म्हणून आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याचे हालहाल करू, मात्र संविधानाच्या चौकटीत त्याला फाशीच होणार असल्याचा उल्लेख केला. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानं आता गुन्हेगारांचे दिवस भरलेत. बहिणींच्या आणि त्यांच्या मुलींच्या संरक्षणात सरकार कुठेही कमी पडणार नसल्याचं चित्रा वाघ यांनी सांगितलं.
त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी आमची सुद्धा आग्रही भूमिका ही पोलिसांकडे असते. मी आल्यावरच पोलिसांना विचारलं, गुन्हा किती वाजता दाखल झाला, किती वाजता पालक आले, ज्याच्यावरती नेहमी सगळ्यात पहिल्यांदा आक्षेप असतो. पोलिसांनी सगळी माहिती दिलेली आहे, तुमच्याकडे ती माहिती आहे म्हणून मी रिपीट करत नाही. एक तासामध्ये गुन्हा नोंदवला गेला आणि नंतर पुढच्या पोलिसांना मिळणाऱ्या धागेदोऱ्यानुसार काही तासांमध्ये ताबडतोब त्या आरोपीपर्यंत पोहोचण्यात आलं आणि त्यांना अटक झाली आणि त्यांच्यावरती कारवाई झाली. मी पुन्हा एकदा तुम्हाला हेच सांगते, हा सामाजिक प्रश्न आहे, अतिशय गंभीर आहे आमच्यासाठी, अतिशय महत्त्वपूर्ण आहे आमच्यासाठी, अतिशय जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे की आपल्या राज्यातल्या बहिणी आणि त्यांच्या मुली सुरक्षित राहाव्या याच्यासाठी सरकार सुद्धा काम करते. मुख्यमंत्री स्वतः या विषयावरती सतत लक्ष ठेवून आहेत, पोलिसांना सूचना देत आहेत आणि त्यामुळे असे कितीही सर्टिफिकेटवाले असले, त्यांच्या मागे कितीही मोठा बाप असला तरी सगळ्यांचा मोठा बाप देवाभाऊ या राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि बहिणींच्या आणि त्यांच्या मुलींच्या संरक्षणामध्ये आमचा देवाभाऊ कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी गय कोणाची केली जाणार नाही. कोणी कितीही मोठं असू दे, त्याला गाडल्याशिवाय, या विकृतीला गाडल्याशिवाय देवाभाऊ गप्प बसणार नाही, हा आमच्या सगळ्या बहिणींना विश्वास आहे. संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांशी आम्ही हा जो इथे जी घटना अर्थात पोलिसांनी तर दिलीच असेल, पण आम्ही सुद्धा आमच्याकडनं ही जी नोंद आहे ही आम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत नक्की पोहोचवू.
पण मग त्यांना देणाऱ्या डॉक्टरांचं काय, जे अशा पद्धतीने
तेच सांगतेय मी, आज आम्ही ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू. कोणी सर्टिफिकेट दिलं, कुठल्या डॉक्टरने दिलं, असं अजून किती जणांना दिलं, या सगळ्याची छानबीन करण्याचं काम हे येणाऱ्या दिवसामध्ये होताना आपल्याला दिसेल.
एक छोटा हिंदी.
भर गए हैं, जे गुन्हेगार आहेत त्यांचे देवाभाऊ आलेले आहेत. काळजी करण्याचं अजिबात काम नाही. पोलीस एकदम ऍक्शन मोडवरती आहेत आणि असे जितके पण कल्प्रिट्स आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत, ज्यांचे रेकॉर्ड पोलिसांकडे आहे, एकाला सुद्धा सोडण्यात येणार नाही. येणाऱ्या दिवसामध्ये कल्याण पोलिसांची धडक मोहीम तुम्ही संपूर्ण शहरामध्ये बघाल.
काही घटना.